मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम स्वागतम।
संस्कारक्षम विद्यार्थी घडवणे. आता या वरील ज्या गोष्टी आहेत यामध्ये शाळा जेवढी महत्त्वाची भूमिका बजावते तेवढीच महत्त्वाची भूमिका ही पालकांची सुद्धा.
संवाद साधून त्यांचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. बघा, ह्या ज्या परीक्षा आहेत केवळ शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी नसून मुलांची विचारशक्ती, आत्मविश्वास व स्पर्धात्मक तयारी वाढवण्यासाठी उपयुक्त.
यांच्या नखांमध्ये सतत धूळ आणि घाण असते. या वैयक्तिक स्वच्छता इथे शाळेमध्ये आपण त्यांच्या तपासतो, पण चुकून तुमचं एखाद्या वेळेस लक्ष गेलं तर या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि त्यांना या दृष्टीने.
आठवण असेल म्हणून स्मरण असं म्हणून बघा, रमेश पाटील जाधव 10,000 रुपये, शांताराम जाधव 10,000 रुपये यांनी यांचे पैसे जमा झालेले आहेत. प्रकाश पाटील जाधव माजी सरपंच 10,000 रुपये, नारायणजी गायकवाड माजी सरपंच 10,000 रुपये, ज्ञानेश्वर जाधव शाळा समिती अध्यक्ष.
प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करतो, तुमच्या लेकराच्या पदरात गुणवत्ता टाकण्याचा प्रयत्न करतो. आता मॅडम त्याच्यात आपल्या सिल्लोड तालुक्यात 12 मुलं सिलेक्ट झाली, त्यातले 3 मुलं आपल्या एकटे वाघेऱ्यातले.
या कामी तुम्ही आपला अमूल्य वेळ काढलात आणि या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि काही जी आपली शब्दांची हितगुज झाली, काही संवाद झाला, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने असं आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपले धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या वेळेस आपल्या अशा पालकसभा होतील विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्यावेळेस आपण असंच मला सहकार्य कराल अशी आशा व्यक्त करतो आणि आपला या ठिकाणची मीटिंग किंवा सभा किंवा कार्यक्रम संपलेला असं जाहीर करतो. धन्यवाद.